भारतीय जनता पार्टी माजी नगरसेवक देवेंद्र राजेश कोठे यांच्या वतीने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना नोंदणी तसेच मतदान नोंदणी शिबिर स्वर्गीय राजेश अण्णा विष्णुपंत कोठे यांच्या अठ्ठावन्नव्या जयंतीनिमित्त रविवार दिनांक चौदा जुलै रोजी नवी वेस्ट पोलीस चौकीजवळील नवीन संपर्क कार्यालय येथे आयोजित करण्यात आले होते. या भारतीय जनता पार्टी शहराध्यक्ष माननीय नरेंद्र काळे साहेब यांच्या उपस्थितीत तसेच सोलापूर जिल्हा ग्रामीण सरचिटणीस सचिन शिंदे यांनी सदिच्छा भेट देऊन पाहणी केली. त्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आले. या शिबिरात दिवसभरात एकशे नऊ नागरिकांनी लाभ घेतला. सालाबादप्रमाणे यंदाही वर्षी जयंती दिनी राजेश कोठे युवा मंचच्या वतीने कुष्ठरोग वसाहती तसेच धार्मिक स्थळी अन्नदान वाटपाचा कार्यक्रम आयोजला होता. या उपक्रमांचे पूजन भाजपा शहराध्यक्ष नरेंद्र काळे साहेब यांच्या हस्ते करण्यात आले. प्रतापसिंह चौहान काका, रमेश यन्नम, यशवंत आप्पा आंदेवाडी, हणमंतू रकटे, निसार शेख, सूरज भैया चव्हाण, पैलवान सूरज भैया बनगर, अमोल कोंड्याल, दिनेश जाधव, पवन खांडेकर, सूरज बावधनकर, बालाजी दोंता, गुरुभाई कवडे, सिद्धेश्वर कमटम, नरेंद्र कटकम, सोनू दासरी, शैलेश कडदास, रमण दुडम, रवी नायडू, सोमा कालेकर, अभिषेक चिंता, अंबादास सकिनल, अश्विन कोडम, विकी ठक्कर, नरेश पुट्टा, रवी ससाने, संजय चौहान, रमेश भिसे, शुभम गादे, प्रथम पडवळकर, किशोर खांडेकर, अजय चव्हाण, समर्थ उढाणशिवे, त्रिमूर्ती बल्ला, राहुल गोयल, सचिन काशीद, नागनाथ मोरे, सिद्धेश्वर सुतार आदी उपस्थित होते.